नमस्कार, मी शिवानी गतपुरे. आपण पाहताय Satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड. वडूज येथील बसस्थानकातील कॅन्टीन चालक सागर मानसिंग कदम याच्या कॅन्टीनवर दिवसा दरोडा पडल्याची घटना घडली असल्याची तक्रार दाखल करण्यासाठी सागर कदम वडूज पोलीस स्टेशनमध्ये गेला असता तिथं पोलिसांनी तक्रार नोंदवण्याऐवजी आपल्याला मारहाण केली असा आरोप करत एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या व्हिडिओमुळे पोलीस अधिकारी घनश्याम सोनवणे आणि त्यांचे सहकारी पोलीस कर्मचाऱ्यांची मोठ्या प्रमाणात बदनामी झाली. सोशल मीडियावर या व्हिडिओवरून पोलिसांबाबत तीव्र संताप व्यक्त केला जात होता. मात्र या प्रकरणात रिटायर फौजी सचिन यशवंत काळे हे समोर येत त्यांनी एक स्वतंत्र व्हिडिओ प्रसिद्ध केला. या व्हिडिओमध्ये त्यांनी संपूर्ण घटनेची वस्तुस्थिती जनतेसमोर मांडत त्याची बाजू मांडत सागर कदम या व्यक्तीकडून एस टी कॅन्टीन चालवायला घेतलं होतं, त्यामध्ये आर्थिक देवाणघेवाणीवरून त्यांच्या दोघांमध्ये वाद निर्माण होऊन केलेला आरोप एकतर्फी आणि दिशाभूल करणारा असल्याचा दावा त्यांनी केला असून याबाबतचे पुरावे पोलीस स्टेशनला सादर केल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
बरं, काय झालं?
नमस्कार, माझं नाव सागर मानसिंग कदम. मी इथं वडूजला बसस्थानकावर माझं एस टीचं कॅन्टीन आहे. त्याचं कॅन्टीन सकाळी मला फोन आला कॅन्टीनवरून, जो माझा माणूस संचालक संस्थापक संस्थेतला एक कर्मचारी, त्याचा मला फोन आला की तू लवकरात लवकर या साहेब, कॅन्टीनवर दरोडा पडला. म्हणून मी डायरेक्ट फोन लावला. पहिल्यांदा एकशे बारा नंबर का एकशे अकरा नंबरला त्यांना कॉल केला होता. तर असं असं झाले, तुम्ही हे करा. मग त्यांनी अर्ध्या तासानं परत पी आय साहेबांना इथल्या फोन लावला होता. त्यांनी ते म्हणले मी जातो, पाच दहा मिनिटात जातो. आणि अर्ध्या तासानं मला मदत मिळाली. तोपर्यंत मग नंतर म मला सांगितलं तुम्ही अकरा वाजता या इथं, बारा वाजता या इथं. मी म्हटलं साहेब मी जरा कामात आहे, मी चार वाजेपर्यंत येतो. मी चार वाजता आलो असता मला म्हटले तुम्हाला साहेब नाहीत, एक दहा मिनिटं बसा. मला दहा मिनिटं बसून घेतल्यानंतर मला साहेब आले. साहेबांनी विचारलं का रे मला फोन करतो असं म्हणून शिवी, इतके कसली केस आहे तुझी, खोटी केस आहे, तुझं काय पैशाचं हेच नाही, असं नाही, दरोडा पडलाय का, दिवसा दरोडा पडतो का, पडतो का दिवसा, म्हणून मला आई वहिनीवरून शिव्या दिल्या. मला दारापासून मारत नेलं. आत नेल्यानंतर मला सहा ते सात जणांनी आई शिव्या घाण घाण देऊन डोक्यात मारलं, पाटाने लाता मारल्या मला आणि माझ्या पायाला पट्ट्यानं मारलं माझ्या पायाला. तिथून मी आत्ता हां तिथून
कपडे काढून दाखवा कुठं लागले तुम्हाला ते.
मी त्यांना विनंती करत होतो, साहेब मला मारू नका, साहेब मला मारू नका, पण साहेबांनी काय ऐकलं नाही. साहेबांनी आईवरून शिवी पाच सहा शिव्या दिल्या.
कुठं कुठं मारले का?
इथं मारले, परत हातावर, इथं हातावर
पाठीवर.
पाटावने मारले.
इथं इथं खांद्याला इथं इथं मारत होते पाच दोन तीन जण.
हं.
माझ्या पायावर बसले आणि मला परत खाली प- असं पाय सरळ करायला लावलं, सांगितलं आणि पट्ट्याने मारले माझ्या पायाला. तर साहेब, मला न्याय मिळणार आहे का नाही?
कुणी मारलं तुम्हाला?
सोनवणे साहेब, वडूज पोलीस स्टेशन.
आणि त्यांच्याबरोबर कोण कोण होतं? आणि
त्यांच्याबरोबर हांगे अं, हांगे का असं काहीतरी त्यांचं नाव होतं आणि सात अं, पोलीस हे होते, हवालदार होते, हां, कर्मचारी होते.
सात पोलीस कर्मचारी. ठीक.
आणि मला आरोपीगत खाली बसवलं की मी चालतो त्यांच्याकडे फिर्याद दाखल कराय, असं असं झाले तर मलाच आरोपी करून मलाच आरोपीगत खाली बसवून तू असं कर, उठायचं नाही.
नमस्कार, मी एक स्वातंत्र्य सैनिक, रिटायर फौजी सचिन यशवंत काळे, वडूज एस टी कॅन्टीनमधील एस टी कॅन्टीन अ, मी सागर मानसी कदम यांच्याकडून अ, सप्टेंबर दोन हजार चोवीसला भाडे तत्वावरती अ, चालवाय घेतले. म्हणजे तसं लिकी टाकी काय नव्हतं, माणुसकीच्या हे नव्हते, म्हणजे अ, घ्या, काय अडचण येणार नाही. आणि मी मार्चमध्ये ते कॅन्टीन माझ्या काय कारणास्तव मला चालवता आलं नाही म्हणून मी ते त्यांच्याकडे माघारी दिलं. माघारी दिल्यानंतर ते काय व्यवहार ठरला आमचा भांड्याचा, ते रिनोव्हेशन केलेल्याचा, असं मिळून एक सा चार लाख वीस हजार रुपयाचे अमाऊंट झाली होती. तर त्यांनी येस करून मला त्यातले एक लाख साठ हजार रुपये रिटर्न केले. राहिलेले दोन लाख सत्तर हजार देतो देतो म्हणून मला त्यांनी आतापर्यंत खेळवलं. आणि आता सरळच म्हणतोय की मी ह्यांना ओळखत नाही, ह्यांचा माझ्याशी काही संबंध नाही. आणि मग मी त्यांना म्हटलं की आमचं सामान द्या. मी फोन केला, फोन उचलत नाही, माझ्या फोनला काही रिप्लाय नाही. आणि सामान आणायला आम्ही आमचा सामान आणायला गेलो तर त्यांनी डायरेक्ट दोन एकशे बारावर कॉल करून सांगितलं की माझ्या कॅन्टीनवर दिवसा डावळ्या सकाळी दहा वाजता दरोडा पडलाय. दरोडा पडलाय म्हणून वडूज पोलीस स्टेशनचे सात आठ कर्मचारी आले तिथं. त्यांनी पाहिले की काय विषय, काय प्रकार आहे. तर त्या प्रकारात त्यांना निदर्शनास काय झालं नाही की नॉर्मल आहे, हे कॅन्टीन चालूच होते, हे त्यांना पण माहिती होतं. मग त्यांनी त्यांना फोन केला, बाबा असं असं आहे, काय विषय आहे नेमका, तुम्ही येऊन इथं मत मांडा पोलीस स्टेशनला, सर कंप्लेंट करा. तर ते म्हणला येतो अकरा वाजता, येतो बारा वाजता, आलाच नाही. परत चार वाजता येतो म्हणला, खेळवतोय. परत चार वाजता आल्यानंतर आपले हांगे साहेब होते, त्या हांगे साहेबांशी चर्चा करताना तो मोबाईल खिशात घेऊन रेकॉर्डिंग चालू ठेवून त्यांच्याशी आरेरावीची भाषा करत, ह्यांच्यावर माझा केस दाखल करा, ह्यांनी माझ्या ह्याच्यावर दरोडा टाकलाय, असं केले तसं केले आणि तुम्हाला केस घ्यावीच लागेल, असे दमदाटी देऊन त्यांना प्रेशरमध्ये आणून केस दाखल करायसाठी मजबूर करत होता. मग हांगे साहेब म्हणले ठीक आहे, सोनवणे साहेब येणार आहेत, साहेब आल्यानंतर तुम्ही बोला, त्यांच्याशी चर्चा करा आणि मग काय असेल ते तुमचं मत मांडा. मग सोनवणे साहेब आल्यानंतर त्यांनी तोच प्रकार मोबाईल खिशात ठेवून रेकॉर्डिंग चालू केलं आणि सांगितलं की माझं दरोडा पडलाय, दरोड्याची तक्रार आहे, तुम्हाला घ्यावीच लागेल, असंच आहे, मी ह्यांना ओळखत नाही. मग त्याच्यानंतर सोनवणे साहेबांनी सांगितलं बाबा तुझं काय असेल ते रिसर कंप्लीट दे.
तुझं काय असेल ते मत मांड. त्यानं मत मांडलं नाही, काय नाही. आणि परत डायरेक्ट तो सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन व्हिडिओ बनवतोय की मला मारहाण केली पोलीस प्रशासनानं, सोनवणे साहेबांना मारहाण केली. असा काय प्रकार घडलाच नाही. किंवा माझे पैसे बुडवण्याच्या उद्देशाने काय बी खोटा आरोप लावतोय, पोलीस प्रशासनाला तो प्रेशर टाकतोय. मी राजनीतीत जाय, राजकारणात ह्यांच्याशी जाईन त्यांचे. त्यांनी बऱ्याच मोठ्या राजनीती मंत्र्यांना फोन करून सांगितलंय की असं झालं तसं झालं, आणि ऍक्च्युअली प्रकार तसा काहीच नाही, ह्याला पैसेच बुडवायचे आहेत. आणि ह्यानं असं प्रत्येक जणांना असंच टोप्या घातलेल्या आहेत, त्यांना असंच त्याचा तो पेशाच आहे की पैसे बुडवायचं. मी एक स्वातंत्र्य सैनिक आहे, मी अठरा वर्ष देशाची सेवा करून आलो. जर माझ्याबद्दल जर असं घडत असेल तर सर्वसामान्य लोकांसाठी तो कसा वागत असेल ह्याचे तुम्ही अंदाज घेऊ शकताय. जर तो एका स्वातंत्र्य सैनिक संघ असं वागतोय, प्रशासनाला असं बोलतोय, म्हणजे ह्याच्यात टोपीबाजीचा किती मोठा ह्या कट आहे ह्याचा, आणि असं किती जणांना सर्वसामान्य माणसांना फसवलंय हे तुम्हाला ते ह्याच्या माध्यमातून समजतंय. मग आता मी काय करायचं, जर मी स्वातंत्र्य सैनिक असून जर माझी फसवणूक होत असेल, मला जर सगळं उलट माझ्या थोपवतोय की बाबा मी यांना ओळखतच नाही, हे करत नाही. माझ्याकडे त्याच्या नावाचे पावती पुस्तक आहे, मी रोज त्याला पैसे पाठवत होतो, पिगमी लावलेली होती, त्याच्या संग बोलणं झालेलं आहे, चॅटिंग आहे, परत जयाभाऊंच्या हस्ते त्या हॉटेलचं उद्घाटन झालेलं आहे, सगळ्या गोष्टी माहीत आहेत. आणि तो सरळ स्पष्ट स्पष्ट म्हणतोय की त्यांचा माझा संबंध नाही. संबंध नाही तर मग मला ह्या चार लाख वीस हजारातले ह्यानं एक लाख साठ हजार रुपये कसे काय दिले, हा पण प्रश्न तयार होतोय. आणि ह्याच्यातून मी एक स्वातंत्र्य सैनिकाच्या नात्यानं मला न्याय मिळाला पाहिजे, माझे मला पैसे मिळाले पाहिजेत, या उद्देशाने मी हा जनतेसमोर आणि प्रशासनासमोर मत मांडतोय माझं. तर ह्याच्यावर हे प्रशासनाने कठोर काहीतरी निर्णय घेऊन माझे मला पैसे परत मिळावेत एवढीच अपेक्षा आहे माझी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.